तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कालचा भाग जरा आपला थोडासा मिस झाला, कारण की टेक्निकल इश्यू होता, कारण की एका साईडला खूप पाऊस असल्यामुळे काल लाईट्स वगैरे नव्हता, त्यामुळे काल माझा दिवसभर माझा फोन कॅमेराच बंद होतो, त्यामुळे मी आत्ता तुमच्याशी संवाद साधतोय. कालच्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही, कारण की तुम्ही बऱ्याच यूट्यूब साईडला तुम्ही बघितलं असेल की कालच्या ह्याच्या भागामध्ये काय झालं. मित्रांनो, मी थोडक्यात बोलणार आणि काल कोणकोणते सदस्य नॉमीनेट झाले त्याच्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, कालच्या भागाची सुरुवात जिथं परवाचा भाग संपला, आपल्या जान्हवीताईंनी जी कळ लावली होती की जान्हवीताईंनी सांगितलं होतं की बाबा ही टीम तुझ्याबद्दल चर्चा करते की बाबा अरबाज तू एकत्र जे बसतात त्यांना खटकतं, तुम्ही कर्टन्स वगैरे लावून घ्या, त्या गोष्टीपासून सुरुवात झाली. आणि आज एपिसोड हीच निक्की जान्हवी, निक्की जान्हवीला म्हणते ठीक आहे मी त्यांना जाऊन बोलते, पण तू माझ्या साईडने उभं राहायचं की तू सांगायचं पण तू हे हे बोलले. मग निक्की जाते आणि बी टीमवाल्यांना जाऊन बोलते, तिथं आर्या वगैरे असतात आणि एक जण अंकिता असते, अभिजित असते, त्या सगळ्यांना जाऊन बोलते बाबा काय तुम्हाला माझ्याबद्दल आणि अरबाजबद्दल काय प्रॉब्लेम आहे, आम्ही जे एकत्र बसतो आम्हाला तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे, कशाला तुम्हाला कर्टन्स वगैरे लावून बसता, तेव्हा तुमचे संस्कार वगैरे कुठे गेले, म्हणजे आम्ही काय पप्प्या बिप्प्या घेतो का, म्हणजे स्मूच वगैरे करतो, एक्झॅक्टली ते मराठीत तेच होतंय, पप्प्या बिप्प्या घेतो का आम्ही, फक्त एक्झॅक्टली बसतो, हातात हात ठेवतो, हे एवढं काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला. बऱ्याच वेळा ते चालतं. अभिजित तिथून कळते, मग अभिजित आणि अंकिताचं काहीच कळत नाही, त्याच्यावर बोलणार आहे 2 मिनिटं मी, येतोय पुढं. तिथं हिने अभिजित निघून जातो, मग अंकिता निघून जाते, तिथं आर्या थांबलेली असते. आर्याला ती आर्या म्हणते तुला काय प्रॉब्लेम, आर्या म्हणते हो मला प्रॉब्लेम आहे ना, तुमचं काय जे आहे चालू आहे त्याचा मला प्रॉब्लेम आहे ना, ते छान दिसते तुम्हाला आवडते पण मला आवडत नाही ना, बाकीच्यांना आवडत नाही ना, ऑकवर्ड वाटतंय ना ते, ते मग तुमचं तुम्हाला असू द्या ना, पण हे तर तुम्ही करताय ना, त्यामुळे आर्या त्याला भिडते. आर्या डायरेक्ट म्हणते मला हे आवडत नाही, तिथं त्यांचा तिथं ते संपतं. मग निक्की अभिजित पण पर्सनल लेवल बसतात साईडला कुठेतरी जाऊन, तिथं म्हणतात बाबा तुला काय प्रॉब्लेम आहे. निक्की अभिजित मध्ये मला काहीच प्रॉब्लेम नाही, अभिजित प्रत्येक गोष्टीतनं अंग काढून राहिला, खेळतोय भारी, कालच्या टास्क त्यांनी भारी खेळलेला आहे, पुढं आहेच तो, पण तो काय चाललंय त्याचं, तो सुद्धा म्हणतो मी आता मला काही प्रॉब्लेम नाही तुमचा. त्यानंतर आर्याचा आणि अभिजितचे वाद चालू आहेत, बाबा तो काय आहे, आर्या आणि अभिजित फालतू वाद येत राहते, काय ते अभिजितला प्रॉब्लेम आहे आर्याचा आणि आर्याला काय प्रॉब्लेम आहे अभिजितचा, ते सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. महत्त्वाचे गोष्टी बोलू आता, लिहिलेलं आहे बरंच, पण महत्त्वाचं आहे तेच बोलणार मी. या साईडला परत अरबाज, जान्हवी आणि आपली घनश्याम बसलेले आहेत. ही कॅप्टन झाल्यापासून खूप बदलली आहे, हिला पॉवर आल्यापासून लय जरा हे वाल्या करते, म्हणजे निक्की बदलली तर चर्चा चालू आहे. आता अशी नव्हती, आता अशी वेगळी वागायला लागली, म्हणजे तिला पॉवर कार्ड आले, म्हणजे पॉवर कार्ड म्हणजे आता कॅप्टन झाली म्हणून तिच्याबद्दल मागायची चर्चा झाली. अरे कॅप्टन तर तुम्हीच केला आहे ना, तुम्ही कशा एवढं जर माहीत होतं तर करायचं नव्हतं ना बाबा, अरबाज करायचं नव्हतं ना बाबा तिला कॅप्टन, जर तुला एवढाच प्रॉब्लेम होता. आर्याचं निक्कीचीच डील होती एक, आर्याची निक्कीची डील अशी होती, ज्या वेळेस आर्याचं प्रकरण जे बाहेर आलं होतं, लफडं तिचं वैभवसोबतचे जे अंकिताने जे एक्सपोज केलं होतं सगळ्यांसमोर आणि अख्ख्या घराला कळलं होतं, विकेंडच्या वारमध्ये तर सगळ्यांनाच कळलं होतं. आर्या निक्कीला बोलली की बाबा ठीक आहे, माझं पर्सनल आयुष्याबद्दल तू कधीच बोलायचं नाही, मी तुझ्या पर्सनल आयुष्य बोलणार नाही. त्यांच्या डील होते, दोघं एकमेकांना म्हणतात मी तुमच्या दोघांच्या पर्सनल आयुष्यावर बोलणार नाही. तिथं त्या दोघांची डील होते, ती का काय माहीत, लागावं लागेल. मग दुसरा दिवस 8 वाजताच मॉर्निंग चेंज जिंदगी तुला पाहिलं हिला दुनियादारीच्या गाण्यावर यांचा तुफान डान्स होतो, डान्स सगळे चांगले करतात. अरबाज अंकिताचं बोलणं परत चालू असतं तेच निक्कीबद्दल, परत ते चालू असतं बाबा ही बदलली बिदलली. अंकिताचं बोलणं, अरबाज माहीतचं कॅप्टन झाल्यापासून डिलेमा आलाय, माझ्याकडे असं नव्हतं तसं नव्हतं, पॉवर नव्हते, आमच्या टायमाला तसा डिलेमा आलाय, असं अवघड आहे म्हणतात. असं एवढं काय सिरियस बोलणं नाही आहे. तिथं पराठा चालू असतात, पराठ्याचा विषय असतो मित्रांनो, पराठा असतात तिथं आपली निक्की येते, ती नॉनव्हेज खात असते बहुतेक, तिने नॉनव्हेज पराठा खाल्ला, नॉनव्हेज गोष्ट खाल्ली असते आणि तिला परत व्हेज खायला यायचं असतं काहीतरी. ती येते, ती म्हणते बाबा मी एक्स्ट्रा पराठा घेऊ का मसालेवाले. अंकिता म्हणते मी मोजकेच केल्यात. अभिजित तुला म्हणतो दुसऱ्याला उरल्या नाही तरी चालेल पण तुला घेऊन जा, म्हणजे असं एक सारकॅस्टली बोललाय, सारख्यामध्ये बोललाय असं. नंतर येतो विषय, ती घेऊन जाते पोळ्या, नंतर त्या पोळ्यावर एवढा राडा होतो, मग जान्हवी जाऊन तिथं आग लावते त्यांच्या, तिला कशाला घेऊन जा बोलला. मग ते अभिजित त्याचं काय बाबा काय बोलणं होतं, पोळ्यांवरून वाजव. जान्हवीला जाऊन सांगते अरे बस अभिजित आणि अंकिता तुझ्या ह्याच्याबद्दल बोलतात. परत नक्की येते काय प्रॉब्लेम आहे. मग परत अभिजित म्हणतो मला काही प्रॉब्लेम नाही. अंकिता म्हणते अरे तो सारख्यामध्ये बोलला होता, तो पोळ्या घेऊन जायला. मग अभिजितला ती नाव ठेवते, काय तू बोलायचं इथं डबल ढोलकी कशाला करतो तू, डबल ढोलकी वगैरे वगैरे वगैरे. अभिजितचा पान उतर करते आणि अंकिता आणि अभिजित स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून का घ्यायला लागल्यात माहिती आहे का? म्हणजे दोघं एक वेगवेगळा गेम खेळायला लागल्यात बी टीमच्या नावाखाली. टीममध्ये तर हे दोघं नाही असं वाटतं मला कधी कधी. आर्या पण टीममध्ये नाही आहे, पण ती खेळते. म्हणजे प्रत्येकाचं एक टीम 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 वेगळं करून टाकलेलं आहे यांनी, असं होतं. त्यानंतर डबल ढोलकीचा विषय झाला. निक्की आर्याकडे जाते, आर्याला सांगते बाई तू ते पांघरून वगैरे घाडी घालून ठेव. आर्याने ओके करते, पण आर्या पुढे येते, आरशात म्हणते निक्कीने ज्या दुसऱ्यांच्या कॅप्टनशिपमध्ये जे केलं आता ते मी करणार आहे, मी पांघरूची घडी वगैरे काही घालणार नाही, काय करायचं ते वाटोळं करून टाका, मी आता काय करणार नाही, मी तिला इंगा दाखवणार आणि ते भारी इंगा दाखवणार.
त्यानंतर मित्रांनो कॅप्टन्सी टास्क येतो. साधा सिंपल कॅप्टन्सी टास्क आहे. हा कॅप्टन्सी टास्क कदाचित तुम्ही पाहिला असेल की बिग बॉसच्या विशाल निकम होतं त्यावेळेस हा टास्क आलेला होता की या तुमचे जे फोटो आहेत, तुमच्या वेगवेगळ्या स्पर्धकांचे फोटो तुमच्या गळ्यात दिले जातील अपोजिट स्पर्धकांचे, आणि ते तुम्हाला जाऊन तिथं डिस्ट्रॉय करायचे, जाळायचे आहेत. विशाल निकमच्या स्पर्धेमध्ये बघा, विशाल निकमने ह्याला फोटो जाळायला केला आणि बाहेर काढला होता घराच्या बाहेर. आपला कोण डॅडीचा जावई, आता डाव नाही लक्षात, पण अरुण गवळी यांचे जावई होते, त्यांना ते बाहेर काढलं त्या पोराला. तर फोटो तो टास्क नॉमिनेशन टास्क असा होता, एक चूल ठेवलेली, जळकी चूल जाळतीये, एक पिवळी पट्टी तिथं आखलेली असते, वेगवेगळ्या स्पर्धकांचे फोटो तुम्हाला दिलेले आहेत तिथं, ते म्हणजे समोरच्या टीमचे फोटो जाऊन तिथं जाळायचे आणि योग्य ते कारण द्यायचं त्यांना, आणि जे खेळले गेले गुणधर्म सांगायचे, खेळात कमी पडतोय, अपात्र का करताय तुम्ही त्याला आणि का नॉमिनेशन करताय, म्हणून असा टास्क येतो. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धकांचे जोड्या बनवल्या आहेत. जोड्या म्हणजे त्यांचे फोटो एकमेकांच्या गळ्यात घालायचे आणि डिस्ट्रॉय करायचे, म्हणजे जाळायचे फोटो तिथं जाऊन. प्रत्येक बजरला जाऊन पुढं फोटो एकाने जाऊन जाळायचा, पण प्रत्येक फेरीला ते जाणं गरजेचंच आहे. इरेनाच्या गळ्यात घनश्यामचा फोटो दिला जातो, जान्हवीच्या गळ्यात आर्याचा, आर्याच्या गळ्यात इरेनाचा, आरबाजच्या गळ्यात पॅडीचा फोटो दिला जातो, घनश्यामच्या गळ्यात आरबाजचा, धनंजयच्या गळ्यात आरबाजचा, घनश्यामच्या गळ्यात अभिजितचा, अंकिताच्या गळ्यात सूरजचा, सूरजच्या गळ्यात वर्षाताईंचा, पॅडींच्या गळ्यात जान्हवीचा आणि अभिजित यांच्या गळ्यात वैभव यांचा फोटो दिला जातो, वर्षा यांच्या गळ्यात अंकिताचा फोटो दिला जातो आणि वैभव यांच्या गळ्यात परत धनंजयचा फोटो दिला जातो. आणि निक्की या सेफ असतात. निक्की फक्त खेळ बघू शकतात, खेळू शकत नाही, कारण त्या संचालक असतात. तिथं ते चालू होतं. प्रामाणिक संचालक बघितलंय का? प्रामाणिक संचालक आपल्याला बघायला मिळाला. सारखेच रेषेवर आला की मी कन्सिडर करणार नाही, हे झालं तर कन्सिडर करणार नाही, त्या दिवशी बरोबर आहे मी हे करेल, मी ते तोडेल, ब्रेक करेल, हे करेल, असं ते चाललं होतं. पण आज काय माहीत, आज काय कुठून देव पावलाय त्यांना. असं प्रत्येक फेरीला बजर वाजणार, एका स्पर्धकाने जाऊन तिथं जाऊन ते एक मोबाईल हे ठेवलं असतं, हे बजर दाबायचा आणि त्या सदस्याला नॉमीनेट करायचं. पण बजर वाजायच्या आत आला तर ते ग्राह्य धरलेलं नाही, पिवळ्या पट्टीच्या बाहेरच थांबायचं आहे तुम्हाला. एक आकडा आखून दिला जाईल तिथं आणि आकडा होता असं होतं. पहिल्या फेरीमध्ये सगळ्यांची चर्चा डील होती एकमेकांची, बऱ्याच जणांची डील होती.
त्यात जान्हवीने विनवले बारा आर्याचा फोटो आला म्हणून तिलेच हे होते, ते काही एवढं काही नाही आहे. जान्हवी पॅडी, जान्हवीच्या पॅडीचं पॅडीच्या जान्हवीचं असतं की जान्हवी लय समजून सांगते पॅडीला, हां जागेवर आली बाबा आज काली. त्यानंतर पहिली फेरी चालू होती मित्रांनो. पहिल्या फेरीत जान्हवी धक्का मारून जाते. पहिली फेरी असते, पहिले फेरी असते. आर्या काही जान्हवीला समजायला जात नाही, कारण जान्हवीकडे आर्याचा फोटो असतो, ते माहीत असते यांच्यात काय होणार नाही आहे. ते चौघजण थांबलेले असतात, अभिजित थांबलेला असतो तिथं, घनश्याम थांबलेला असतो. ह्याला जायचं असतं कोणाला पहिल्या फेरीत आपल्या अभिजितला जाऊन ते बजर दाबायचा असतो, पण अभिजित त्यांच्या पायाला लागलेला असल्या कारणे ते जोरात धाव घेतात. पहिले तिथून बजर वाजतो पहिला, तेवढ्यात जान्हवी जाते आणि आर्याचे जे फालतू कारण देते मला ते बालिश कारण वाटले. ते सांगते की बाबा आर्याने अशी अशी आर्या आहे, तिने बालिश केले, तिला काही कळत नाही, नुसते हे वाद विवाद घालत असते, बालिश हे मेंदू चालत नाही, घरात चालत नाही, तिच्या टीममध्ये तिला किंमत नाही आहे, म्हणून ती आर्याला नॉमीनेट करून टाकते पहिल्या फेरीत. पण तिथं त्या फेरीच्या दरम्यान ह्याला मार लागलेला असतो आपल्या अभिजिता, मग त्याला मेडिकल रूममध्ये पाठवतात थोड्या वेळासाठी. पहिली फेरी तिथं संपते. दुसऱ्या फेरीत मित्रांनो पॅडी निक्कीला दाखवून देतो की रेषेवर पाय पडत असतो, पॅडी बराबर खेचतो, पॅडी पॉईंट लक्षात ठेवतो, कारण की आज कशी तू दाखवून देते आम्हाला रूल्स अँड रेग्युलेशन, त्या दिवशी तर तुला लय सुटली होती, मग आज दाखवत होती. आज निक्कीची बोलती बंद करणार एकटाच आहे घरामध्ये पॅडी, आर्या बी करते पण पॅडी मानतो पॅडीला मी, त्यामुळे आहे त्या गोष्टी. तर दुसऱ्या फेरीत आर्या जाते, इरिनाचा करते, कारण त्या आर्या आणि अभिजितमध्ये खूप वाद झालेत मित्रांनो. इथं अभिजितला जायचं असतं, वैभवचं नॉमीनेट करायचं असतं, पण तिथं जाऊ भेटत नाही. आर्या घाईघाईमध्ये आर्याच्या जागी ही जाते, आर्या जाते दुसऱ्या राऊंडला आणि इरिनाचा फोटो नॉमिनेट करते आणि कारण देते की बाबा इरिनाला काही कळत नाही अजून घरातले, ती पण ॲग्रेसिव्ह होती, बालिश आहे. मला कुठं आर्याने केलेलं स्टेटमेंट काल चुकीचं वाटलं, कारण की तिने सांगितलं की आर्याने गेममध्ये खेळले नाही. मला वाटतं की वैभव खेळला नाही, पण आर्या चांगली खेळली होती. आर्याने बॉल पण भरपूर कमवले होते. आम्ही तो टास्क पाहिला होता नावाड्याचा, कारण की आर्याने उत्तमच खेळ खेळला त्या दिवशी. कुठंतरी ही चुकली कालच्या ह्याच्यामध्ये, काल सगळं ते चुकीचं होतं, तेवढाच एक पार्ट छोटा ठेवला तर अशा प्रकारे झाला तिथं. असो, आर्याने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ती इरिनाला नॉमिनेट केले, कदाचित इरिना याचा यावेळेस पत्ता कट होऊ शकतो, अवघड आहे इरिनाचा. असो, त्यानंतर अभिजित त्यांचे वाद होतात मित्रांनो याच गोष्टीमुळं. तिसऱ्या फेरीत त्यानंतर
20ला अर्धा किलो स्वीट कॉर्न मका आली.
30 रुपये किलो, 50ला 2 किलो. अद्रक आली 20ला पाव, 30ला अर्धा किलो.
तिसरी फेरी घनश्याम जातो. घनश्याम अभिजितला जाऊन नॉमीनेट करतो, फालतू कारण देतो, काही कारण नसताना फालतू, म्हणजे इतकं मला नाही पटलेलं ते कारण, हेच ह्याला कळत नाही, खेळत नाही, हा एकटाच आहे वगैरे वगैरे.
बटाटे आले 100ला 3 किलो बटाटे आले. कारले आले, भेंडी आले, वांगी आले 20ला अर्धा किलो.
त्यानंतर चौथा जातो अभिजित. अभिजित यांच्यात खूप डील होती वैभव यांच्यामध्ये, कारण दोघांच्यात वादविवाद झालेला असतात. वैभवचा तोंड हागल्यागत झालेलं असतं. कालच्या एपिसोड तुम्ही पाहायला गेला तर तुम्हाला कळेल, वैभव जर खूपच येड्यागत करत होता, काही कळत नव्हतं. वैभव त्याला समजवतोय, पण हा अभिजित समजवायच्या गरजेचं नव्हता, कारण ऑलरेडी तिथे तुम्हाला नॉमीनेट करू नको, आम्ही तुम्हाला नॉमीनेट करणार नाही. अभिजित सरळ म्हणतो, घनश्यामने जाऊन मला नॉमीनेट केलं तर काही फरक पडत नाही, कारण मी ऑलरेडी नॉमिनेशनमधून जाऊन आलेलो आहे त्या प्रक्रियेतून, मला काही फरक पडत नाही. हे कर ते कर, मला तू नॉमीनेट कर, पण मी तुला नॉमीनेट करणार. तुम्हाला विनाकारण नॉमीनेट केलं होतं, कारण नसताना तुझ्याकडे एक ऑप्शन्स होता, तू डायरेक्ट तुझ्या सदस्याला वाचू शकला असता, तू रिप्लेसमेंटचा ऑप्शन निवडला आणि तू मला नॉमिनेशनमध्ये आणलं, मी काही झालं तरी नॉमीनेट करणार, माझ्या पायाला लागले आत्ता, असं म्हणतो तो. ठीक आहे, मग ह्यांच्यात डील होते, घनश्यामच्या टायमाला डील होती, आधीच डील होती. घनश्याम जातो, मग शेवटी अरबाज हा माझ्या लागत करतो, हे मी डील will केलेली नाही असले कारण. मग आज त्याचे सगळे सदस्य अरबाजला शिव्या घालतात, नाही नाही चुकीचे आहे. वैभव पण अरबाजला समजवतो, नको जाऊ, त्यांनी डील केली नाही, त्याला करू दे मला नॉमीनेट. पण वैभव एक साईड बोलतो, ठीक आहे, शेवटपर्यंत चालतं. बेल वाजता अरबाज ॲक्टिंग करतो, जायची पण जात नाही, ठीक आहे, मानला त्याला बी तिथं, ओके नाही गेला बरं झालं. आणि हा जाऊन अभिजितला जाऊन, सॉरी वैभवला जाऊन नॉमीनेट करतो. अशा प्रकारे यांचा कालचा नॉमिनेशनमध्ये झालेले आहे. तर 4 सदस्य काल नॉमिनेट झालेले आहेत. त्यातली पहिली आर्या आहे, अभिजित आहे, इरिना आहे आणि वैभव आहे. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या सदस्य नॉमिनेशनमधनं आउट होईल, म्हणजे आज या विकेंडच्या वारमध्ये घरी जाईल? मला तर 2 सदस्य वाटतात, त्यातला जाऊ शकतो एक वैभव आणि एक इरिना. इरिनाचा पत्ता कट होऊ शकतो मित्रांनो, कारण की इरिनाचा खेळ बघितला, इरिना खेळते चांगलं, पण काही गोष्टी तिला समजत नाही आहे आणि खूप वेळ लागतो समजवायला, कारण की तिची भाषा आणि उत्तर प्रत्युत्तर देण्यात वेळ झाला. कारण की हे वैभवला काढणार नाही, कारण वैभवच्या नावावर गद्दारीचा ठपका आहे. वैभवला अजून चिरणार, कारण कालचा प्रोमो आम्ही पाहिलेला आहे. वैभव आणि निक्कीमध्ये वादविवाद झालेले आहेत इरिनामुळे, आज पाहायला मिळेल संध्याकाळी. अशा प्रकारे खेळ संपतो. नंतर एक शेवटचा एक मुद्दा घेतो मित्रांनो, जान्हवीला मानलं पाहिजे, आपली आर्याला पांघरूणची घडी घातली नाही म्हणून वाद झाले शेवटी मित्रांनो. काय झालं, आपले पांघरुणाची घडी तशी वाकडी तिकडे असते, ही जान्हवी तेल लावी, आगे तेल बरेच लावलेत काल तिने, तेल लावायची कामं करते, ती जाऊन ती त्यांना सांगते, तिला सांगते ते पांघरून तसं आहे. मग ती पांघरून काय करते, लपवते, हे दुसऱ्या बेडवर जाऊन ठेवते. मग ही जान्हवी आर्या तिथे, इथे आर्यामध्ये माझं पांघरून कुठे, मग ही सगळे दाका डेंगा भांडणं दाखवला त्यांची ढकला ढकले. मित्रांनो, मला हे पटलेलं नाही आहे. काय आहे मग, रूल्स अँड रेग्युलेशन आहेत की नाही?
धक्काबुक्की केली जाते. आर्यने काहीच धक्का दिला नाही, ही फक्त निक्की धक्काबुक्की करते. निक्कीला एवढा जान्हवीला एवढा माज काय येतोय? हा माज कसला आहे या विकेंडचा? हा आताचा माज विकेंडच्या वारमध्ये रितेश देशमुख साहेबांनी काढावा, नाही तर महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी एका सामान्य प्रेक्षकाला तिथं बोलावा. तो प्रेक्षकसुद्धा खरा माजुरडा असाल आणि त्या माजुरड्याचा माझे कारणाला एक चांगला माजुरडाच पाहिजे असं मला असं वाटतं. आणि तुम्ही अशा सदस्याला तिथं बोलवा, अशा प्रेक्षकाला तिथं पाठवा आणि जान्हवी आणि निक्कीची खरडपट्टी या विकेंडच्या वरमध्ये तुम्ही करताल अशी आशा आहे आम्हाला. आणि अशा प्रकारे आज मी माझं बोलणं इथं समोर संपवतो, शॉर्ट टॉक. आणि आजच्या भागात मी परत येणार आहे संध्याकाळी. आजचा जरा थोडा वेळ, जरा आजूबाजूचा आवाज थोडा ऐकू येते, आपण जरा एक वेगळ्या ठिकाणी राहतोय आज, त्यामुळे उशीर झाला रिव्ह्यू टाकायला, कारण आजचा रिव्ह्यू महत्त्वाचा होता nomantion task चा आणि शॉर्ट टॉकमध्ये तुम्हाला मी ते सांगितलं आहे. धन्यवाद आपण इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर लाईक करा, आमच्या कमेंट करा, शेअर करा द मराठी भोंगा या चॅनलला. परत भेटू, धन्यवाद.
उंदीर आहे. नाही वाटत.